जेव्हा पूर्वींपार या सगळ्या जंगलामध्ये मेंढ्या चरायला जातो, त्या कुरणांमध्ये मेंढपाळांना तुम्ही आडकाठी आणू नका. आता मुलं मेंढ्या पाळू शकत नाहीत अशी परिस्थिती आहे, कारण मेंढपाळ मुलांना मुली लग्न व्हायला मुलींची अडचण येते, इतकी मोठी अडचण सुरू आहे. सरकारकडे माझी विनंती आहे की हा जो वन खात्याचा विषय आहे मेंढपाळांच्या बाबतीमधला, तो तुम्ही तात्काळ सोडवा. जर महाराष्ट्रातल्या धनगर समाजाच्या लोकांनी मेंढ्या आणि शेळ्या राखायचं बंद केलं तर तुम्हाला कुत्री कापून खावी लागतील, मेंढ्याचं आणि बोकडाचं मटण तुम्हाला मिळणार नाही. आणि अनेक आता बातम्या येतात पेपरला, टीव्हीवरती येतात, अमुक अमुक ढाब्यावरती कुत्र्याचं मटण मिळालं. ही त्याची अवस्था आहे. आम्ही तुमच्याकडे भीक मागत नाही आहे, आम्ही आमचा अधिकार मागतोय. हे तुमचं फॉरेस्ट खाते येण्यापूर्वी आम्ही मूळ पशुपालक आहोत आणि पशुपालकाची जर बाजू तुम्ही घेणार नसाल, सातत्यानं आम्ही या सभागृहामध्ये हा विषय मांडतोय. लाख लाख, दीड दीड लाख, दोन दोन लाख रुपये तुम्ही मेंढपाळांना दंड करता, तर हे चांगलं नाही. याच्यावरती सरकारनं.